श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मार्गशिर्ष महिन्यातील प्रत्येक दिवस आणि प्रत्येक गुरुवार हा खूप खास आणि शुभ मानला जातो. या मार्गशिर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीचं व्रत करतो, त्याचबरोबर याच महिन्यामध्ये वैभव लक्ष्मी व्रत देखील केलं जातं. हे सर्व आपण आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी करत असतो. म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहावी, पैसा यावा, धनसंपत्तीची कमतरता भासू नये, तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर्य कायम टिकून राहावं, माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास राहावा, यासाठी आपण माता लक्ष्मीचं व्रत उपवास करून माता लक्ष्मीला प्रार्थना करत असतो आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन देखील करत असतो. तसेच आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून हे महालक्ष्मी देवीचं व्रत उपवास करत असतो. तर आता आपल्याकडे फक्त 15 दिवस या मार्गशिर्ष महिन्यातील राहिलेले आहेत. तर मग या 15 दिवसामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णू देवांची खूप सेवा उपाय देखील करायचे आहे. आणि त्याचबरोबर या 15 दिवसांमध्ये आपण आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हा एक अतिशय प्रभावी उपाय देखील करायचा आहे. मुलांच्या आयुष्यामध्ये जी काही दुःख, अडचणी, समस्या, दोष आहे तर ते दूर व्हावे आणि आपल्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी असं प्रत्येक आईला वाटतच असतं. आपल्या मुलाने खूप शिकावं, मोठं व्हावं, चांगल्या ठिकाणी जॉब करावा असं प्रत्येक आईवडिलांना वाटतच असतं. अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत आपल्या मुलाला नोकरीमध्ये यश मिळावं, त्याची खूप प्रगती व्हावी यासाठी तुम्ही मार्गशिर्ष महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. कारण मार्गशिर्ष महिना हा भगवान श्रीहरी विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. आपली मुलं अभ्यास करत आहे किंवा ते प्रत्येक ठिकाणी खूप प्रयत्न करत आहे तरी त्यांना त्या प्रयत्नांना यश मिळावं त्यासाठी आपल्याला हा उपाय मार्गशिर्ष महिन्यामध्ये आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आताच्या काळामध्ये आपली मुलं मुली कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे पडू नये आणि प्रत्येक ठिकाणी किंवा करिअरमध्ये त्यांना यश मिळावं किंवा त्यांना मनासारखी नोकरी लागावी, तसेच त्यांच्या ज्या काही इच्छा अपेक्षा आहे तर त्या देखील पूर्ण व्हाव्या यासाठी प्रत्येक आई-वडील खूप प्रयत्न करत असते. जसं की घरामध्ये स्तोत्र मंत्र पठण करणे, पारायण करणे. परंतु काही वेळा काय होतं बघा, आपल्या कुंडलीतील ग्रह हे कधी कधी कमजोर झालेले असतात आणि त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या मुलांच्या जीवनावरती होत असतो. त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही किंवा केलेला अभ्यास देखील लक्षात राहत नाही. अभ्यास तर करतो पण ऐन वेळेवरती आपण जर कुठे स्पर्धा परीक्षा द्यायला गेलो तर वेळेवरती आपल्या मुलांच्या लक्षामध्ये तो केलेला अभ्यास राहत नाही किंवा आठवत नाही आणि अशा समस्या त्या मुलांना येत असतात आणि त्यांना कोणत्याही क्षेत्रात यश मिळत नाही. तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तिन्ही सांजेला किंवा संध्याकाळी प्रदोष काळात हा उपाय तुम्हाला करायचा आहे, कारण ही वेळ माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह ऊर्जा असेल किंवा वाईट शक्ती असेल, बाधा असेल तर त्या सर्व नष्ट होत असतात. त्यामुळे त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता तुमची मुलं लहान असेल आणि खूप किरकिर चिडचिड करत असेल तरीही तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. तसेच मुलं मुली मोठे असतील तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. तर उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त 2 वस्तू लागणार आहे. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे 5 लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. लवंगा मात्र आपल्याला चांगल्या घ्यायच्या आहे, फूल असलेल्या घ्यायच्या आहे, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे काळी मिरी. या 2 वस्तू आपल्याला काळी मिरी देखील आपल्याला चांगली घ्यायची आहे. अशा 2 वस्तू घ्यायच्या आहे. या दोन्ही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन मुलांना पूर्वेकडे तोंड करून पाटावरती किंवा आसनावरती बसवायचं आहे आणि नंतर मुलांच्या डोक्यावरून ह्या 2 वस्तू आपल्याला 7 वेळा घड्याळाच्या उलट्या दिशेने ह्या 2 वस्तू आपल्याला तुम्हाला मुलांच्या डोक्यावरून 7 वेळा ओवाळायच्या आहे आणि यानंतर या दोन्ही वस्तू कापुरांसोबत तुम्हाला जाळून टाकायच्या आहे. उतारा करत असताना माझ्या मुलांच्या आयुष्यातील जी काही नकारात्मकता आहे, नजरदोष आहे, नजरबाधा आहे किंवा दुःख आहे, अडीअडचणी आहेत तर ते संपूर्णपणे संपलेले आहे असं तुम्हाला मनामध्ये बोलायचं आहे. बोलताना नेहमी पॉझिटिव्ह बोलावं, यामुळे आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगले बदल झालेले तुम्हाला दिसून यायला सुरुवात होईल. आता तुम्हाला जर सूतक असेल, पिरियड्स असेल तर उपाय करू नका. मार्गशिर्ष महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही काही हरकत नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुवारी, शुक्रवारी किंवा मंगळवारी, शनिवारी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने हा उपाय करायचा आहे. सोबतच एक दुसरा उपाय तुम्हाला सांगते. जर आता हा उपाय तुम्ही कुणासाठीही करू शकता किंवा तुम्ही स्वतःसाठी करू शकता. अचानक तुम्ही खूप काम करत असाल आणि अचानकपणे तुम्हाला जर आळस आला किंवा तुमचं मन असं बेचैन झालं किंवा तुम्हाला कोणतं काम करावं असं वाटलं नाही किंवा काही तुम्हाला अशी नकारात्मकता थोडीफार जाणवायला लागली तर काय करायचं आहे, हातामध्ये तुम्हाला मीठ घ्यायचं आहे आणि तुमच्या डोक्यावरनं 7 वेळा घड्याळाच्या दिशेने तुम्हाला ते असं ओवाळून घ्यायचं आहे. स्वतःचं स्वतः ओवाळू शकता. तर अशा 7 वेळा तुम्हाला फिरवायचं आहे घड्याळाच्या दिशेने. तुम्हाला पूर्वेकडे तोंड करून उभं राहायचं आहे किंवा उत्तरेकडे तोंड करून उभं राहिलं तरीही चालेल, फक्त दक्षिणेकडे आपल्याला तोंड करायचं नाही. तुम्ही बाकी कोणत्याही दिशेला करू शकता. 7 वेळा ओवाळून घ्यायचं आणि घरामध्ये बेसिनच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे, ते सोडून द्यायचं आहे किंवा पाण्यामध्ये ते तुम्ही कोणत्याही पाण्यामध्ये ते मीठ टाकून द्या. तुम्हाला अगदी 10 मिनिटामध्ये तुम्ही फ्रेश वाटू लागाल. कितीही तुमच्यामध्ये जर आळस आलेला असेल किंवा तुम्हाला काही नकारात्मकता जाणवत असेल किंवा इतर काही समजा तुम्हाला अशी जाणवली काही एनर्जी, तुम्ही अचानक काम करत असाल आणि तुम्हाला जर आळस आलेला असेल तर तुम्हाला 10 मिनिटामध्ये फरक जाणवू लागेल. उपाय आवर्जून तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा काय फरक पडतो तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.